गोहत्या करणाऱ्यांवर कडक कारवाई आणि खालापुरातील अवैध धंदे बंदीसाठी सकल हिंदू समाजाचे आंदोलन. कारवाई दिरंगाई करणाऱ्या पोलिसांविरोधात आमदार प्रशांत ठाकूर आक्रमक. गोहत्या बंदी कायदा असतानाही वारंवार गोहत्या हाळ गावात केली जाते. त्यामुळे गोहत्या करणाऱ्यांना तडीपार करा, गोरक्षकांवर केलेले खोटे गुन्हे मागे घ्या, तसेच तालुक्यातील अवैध धंदे बंद करण्यासाठीच्या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने नऊ एप्रिल रोजी खालापूर फाटा ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. हिंदू बांधवांच्या आक्रोशाला वाट मोकळी करून देण्यासाठी या मोर्चाचे आयोजन केले असल्याचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगत कारवाई दिरंगाई करणाऱ्या पोलिसांविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
हिंदू बांधवांच्या आक्रोशाला वाट करून देण्याच्यासाठी म्हणून आजच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि तहसीलदारांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासनाच्याकडून लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत या पूर्ण व्हाव्यात, त्या का पूर्ण होत नाही याचा जाब विचारण्यासाठी म्हणून आजचा मोर्चा काढण्यात आलेला होता. खरं तर या खालापूर तालुक्यामध्ये हाळसारखं गाव असेल, सांगड्यासारखं गाव असेल, याच ठिकाणी वारंवार का घडतंय याचा विचार प्रशासनानं करण्याची आवश्यकता आहे. आणि आज बनवलेले कायदे आहेत, या कायद्यांच्या आधारे गोवंशाचं संरक्षण झालं पाहिजे यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि म्हणून या अनुषंगानं ज्या ज्या मागण्या केल्या आहेत त्याचा पाठपुरावा झाला पाहिजे. जे लोक सातत्यानं गोवंश हत्या करतायत, गोमांसाची विक्री करतायत आणि याच्यामध्ये जे जे लोक सहभाग देत आहेत या सगळ्यांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांना का या ठिकाणी क कडक शासन झालं पाहिजे. ज्या लोकांवर वारंवार गुन्हे दाखल होत आहेत त्यांना या सगळ्या परिसरामधून या ठिकाणी बाहेर काढलं पाहिजे. तर याच्यासाठी देखील या प्रशासनानं जे पावलं उचलण्याची आवश्यकता आहे त्याच्यामध्ये कुठंतरी ढिलाई दिसते, शिथिलता दिसते आणि म्हणूनच आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
होळीच्या दिवशी गोवंश कत्तल प्रकरणामुळे खालापूर तालुक्यात वातावरण चांगलेच तापले होते. या घटनानंतर खालापूर आणि खोपोली पोलिसांनी गुन्हे दाखल करत तपास सुरू केला. काही आरोपींना ताब्यातही घेतले. खालापूर पोलिसांनी हाळ गावातील कत्तलखाने उद्ध्वस्त केले आहेत, परंतु वारंवार हाळ गावात गोहत्या केली जाते. गोहत्या करणाऱ्यांना तडीपार करा, गोरक्षकांवर केलेले खोटे गुन्हे मागे घ्या, तसेच तालुक्यातील अवैध धंदे बंद करा अशी मागणी करत सकल हिंदू समाजाच्या वतीने खालापूर फाटा ते तहसील कार्यालयापर्यंत पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला.
याप्रसंगी भाजपचे नेते नरेश पाटील, उत्तर महिला जिल्हाध्यक्ष अश्विनी पाटील, सरचिटणीस दीपक बेहरे, काशीनाथ पारठे, विठ्ठल मोरे, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष प्रसाद पाटील, प्रभारी तालुका अध्यक्ष सनी यादव, सकल हिंदू समाजाचे तालुका समन्वयक राकेश मिरवणकर, तालुका निमंत्रक संकेत पाटील, गोरक्षक रोहित कुलकर्णी यांच्यासह गोरक्षक, सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. संदीप ओव्हाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.